समस्त महाराष्ट्रामध्ये आम्ही आवाहन केलं की असं असं आपल्या आपल्या मराठा बांधवांना मुंबईमध्ये पाण्याची आपदा होते, पाणी जत्रा, इथं पाणी भेटत नाही, इथं अन्न भेटत नाही, इथं भाकरं भेटत नाही, सर्व काही यांनी प्लॅनिंग करून सर्व बंद केलेलं आहे. तुम्हाला मी सांगतो, एक आवाहन केलं आणि मी तुम्हाला सांगतो, अन्नदाता माझा बार्शी तालुका आणि वैराग भाग आणि ग्रामीण भागानं 1.5 लाख भाकऱ्यांची सुविधा केली. किती? 1.5 लाख भाकऱ्यांची. माझी मराठा समाजाची प्रत्येक माऊली, प्रत्येक बारका माझा चिमुकला यांनी चिवडा, लाडू, बिस्किट, पाण्याच्या बाटल्या, भाकऱ्या 1.5 लाख. अन्नदाता माझा बार्शी तालुका, अन्नदाता माझा वैराग भाग. अशा पद्धतीनं तुम्हाला मी सांगतो, आपलं बोलणं तर फुलाची पाकळी, आपलं मराठा समाजाच्या आपल्या आंदोलनामध्ये आपल्या वैराग भाग आणि बार्शी तालुक्याच्या आणि ग्रामीण भागाचा पूर्णपणे हात आहे. आज आपल्या ग्रामीण भागानं पूर्णपणे रसद पुरवल्यामुळं आपण तिथे थांबलो. कुठल्याही राजकीय नेत्याला काय क्रेडिट घ्यायची गरज नाही, फक्त क्रेडिट फक्त घ्यायचं कुणी, फक्त संघर्ष होता म्हणून त्याला जरांगे पाटलांनी. कारण एक लक्षात ठेवा, ज्याच्या ज्याच्यावर आपण गुलाल टाकला त्याने 1 रुपया दिला नाही, ज्याच्या ज्याच्यावर आपण गुलाल टाकला त्याने 1 रुपया दिला नाही, साधा 100 ml diesel दिलं नाही किंवा 100 रुपये दिला नाही. गोर गरिबाच्या खिशातनं पैसे गेलेत, गोर गरिबाच्या खिशातून पैसे काढून सर्व सर्व आपली सर्व समाज, सर्व मराठा समाज मुंबईला गेला, सर्व मराठा समाज आपला मुंबईला गेला. त्यामुळे कुणाचे उपकार घेऊ नका, कारण तुम्ही लढला तुमच्या लेकरांसाठी, तुमच्या खिशातनं पैसे गेले लेकरांसाठी आणि फक्त म्हणून त्याचा विश्वास करून, कारण आपल्या सगळ्याला माहिती आहे तो एक इमानदार माणूस आहे. त्या माणसाने आपल्या लेकरा बाळाला सोडले, लक्षात ठेवा. आणि आज आपल्याला आरक्षण मिळवून दिले. आज मनोजदादाचा फोटो प्रत्येक घराघरात लागला पाहिजे, कारण मनोजदादांचा फोटो प्रत्येक घराघरात लागला पाहिजे. आपल्या सर्व पिढ्यांचं पुढे, इथून पुढे येणाऱ्या पिढ्यांचं सर्वांचं चांगलं झालं, लक्षात ठेवा. आपण मराठा समाज आहोत, आपल्याला सगळ्यांनी नावं ठेवलं, त्यांनी बाया ठेवलं, अमुक केलं, तमुक केलं, पण एक माईचा पुताचा बोलला नाही. ह्याच लोकांनी धान्याची कोठारं उघडी केली म्हणून, ह्याच लोकांनी धान्याची कोठारं उघडी केली म्हणून कोणी मोठं बंद केलं ना, मी तुम्हाला सांगतो. कारण आज आपण ग्रामीण भागामध्ये सगळा समाज आपल्या बरोबर असतो, आपण त्यांच्या बरोबर असतो, एक लक्षात ठेवा. पण यांनी असा भेदभाव केला, असा भेदभाव केला, ही सगळे वेगळे आहेत. परंतु माझ्या ग्रामीण भागाला, महाराष्ट्रातल्या तमाम ग्रामीण भागाला दाखवून दिलं की आम्ही सगळे एक आहोत. मी तुम्हाला सांगतो, मुंबईला 3 दिवस पुरेल एवढा अन्न अजून प्रति शिल्लक आहे. किती? 3 दिवस. मुंबईची लोकसंख्या 3 कोटी आहे मित्रांनो, 3 कोटी लोकसंख्या आहे. एवढा दान होत असला अन्न असलेला आपला समाज आहे, लक्षात ठेवा.
आज कॅबिनेटमध्ये छगन भुजबळ जो मराठा समाजाला विरोध करणारा, 24 तास विरोध करणारा माणूस आहे, त्यांना अक्षरशः आज कॅबिनेटवर बहिष्कार टाकला. अरे काय केलं आम्ही तुमचं वाटोळं? आमच्या मराठा समाजानं छगन भुजबळचं काय वाटोळं केले? छगन भुजबळ ज्या समाजाचा आहे त्या समाजाला सुद्धा आम्ही सांभाळतो, तो समाज सुद्धा आम्हाला सांभाळतो, लक्षात ठेवा. काय तुम्ही आमच्याबद्दल अशी वाईट भूमिका ठेवली आहे? आमच्या लेकराबाळांची काळजी नाही का? आमच्या पिढ्या असाच बरबाद करायचं का? आज मी तुम्हाला सांगतो, दैवरूपी म्हणून आपल्याकडे अवतार झालेला आहे. त्यामुळं प्रत्येक घराघरात, प्रत्येक घराघरात आपल्या लेकरा बाळा छत्रपती शिवाजी महाराज शिकवा, छत्रपती संभाजी महाराज शिकवा, माता जिजामाता शिकवा आणि मनोजदादा जरांगे पाटील पण शिकवा. ही अत्यंत गरजेचं लक्षात ठेवा. आणि सगळ्यांनी अभिमान बाळगा मराठा असल्याचा. सगळ्यांना एकच विनंती, सगळ्यांना एकच विनंती, मराठा असल्याचा अभिमान बाळगा. आपलं पोरग जर रस्त्यावर निघालं, मराठाचं पोरा म्हणून समजलं पाहिजे. आज एक लक्षात ठेवा, प्रत्येक जातीला आपल्या आपल्या जातीचा अभिमान आहे, असलाच पाहिजे. कुठल्या पण जातीचा उद्या आपल्याला प्रत्येकाला अधिकार आहे आपल्या आपल्या जातीचा अभिमान ठेवायचा. मी तुम्हाला हक्काने सांगतो, अभिमान आहे मला मराठा असल्याचा, अभिमान आहे. सगळ्याला सांगतो, अभिमान आहे मला मराठा असल्याचा. अरे काय लाज बाळगायचं, काय लाज बाळगायचं? बस झाला, ज्यांनी वापर वापर करायचं केला, पण आता इथून पुढे आमच्या लेकरा बाळांचा वापर आम्ही होऊन देणार नाही. आज ती सदावर्ते नावाचा बांग, आज ती सदावर्ते नावाचे बांग आज मनोजदादाला नाही भाषेत बोलतोय. एक लक्षात ठेवा, आज एवढ्या खालच्या दर्जाची लोक आज बोलतायत. तुम्हाला मी सांगतो, कुणी कसली प्रतिक्रिया देऊ नका, काही कमेंट करू नका, कारण तो नालायक माणूस आहे. तो कुणाचं तरी ऐकून कुणाची तरी सुपारी घेऊन सगळा कार्यक्रम करतो, लक्षात ठेवा. आणि आता आपल्या काळेगावचे विजय देशमुख यांनी सांगितलं, त्या बांग्याला अटक झाली, त्या बांग्याला अटक झाली, अटक. इथून पुढे धनगर समाजाचं आरक्षण सुद्धा ST मध्ये जाण्यासाठी सकल मराठा समाज, अखंड मराठा समाज, अखंड मराठा समाजाच्या वतीनं धनगर समाजाला ST मध्ये जाण्यासाठी पूर्णपणे मारणार आमचा. त्यामुळं कुणी आम्हाला म्हणू शकत नाही की आम्ही भेदभाव करतोय म्हणून. इथून पुढे जपून बोलायचं, इथून पुढे जपून वागायचं आमच्या बरोबर. पण त्या माईच्या पुताने आम्हाला मदत केली नाही, कारण आम्ही आमची कुणबीची शेतकरी लेकरं तुम्हाला सांगतो, लालबागच्या राजाचे एवढं मोठं ट्रस्ट आहे, एवढं एवढं मोठं मंडळ आहे, पण त्यांनी सुद्धा दानत दाखवलं, लक्षात ठेवा. अरे या पट्ट्याचा समाज नाही आज सगळं काय केलेलं आहे. अरे घेऊन जावा आमच्याकडून, आमच्याकडून तुम्ही घेऊन जावा. एवढं बोलतो.